श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम, तर श्रावणीचा तिळवा, त्याचप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील आहे आणि आमच्या श्रावणीचा तिळवा देखील आहे. तर श्रावणीच्या तिळव्याला आम्ही अशा छानशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि श्रावणीच्या तिळव्यासाठी हळदी कुंकासाठी कशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दाखवणार आहे. त्याचप्रमाणे मी स्वामी समर्थांची मूर्तीची देखील या डेकोरेशनमध्ये स्थापना करून घेतलेली आहेत आणि छानशी अशा प्रकारे छोट्याशा घरामध्ये अशी छोटीशी छानशी सजावट देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे सौभाग्याचं लेणं हळदी कुंकासाठी म्हणून छानशी अशी रांगोळी देखील येथे रेखाटलेली आहेत आणि त्या रांगोळीमध्ये आपलं जे काही सौभाग्याचं लेणं असतं ते देखील या रांगोळीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी ही छोटीशी रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे तुम्हाला व्हिडिओ कमेंट्सद्वारे कळवावे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ हळदी कुंकू सजावटीचा छान वाटला तर कमेंटमध्ये तुम्ही सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ देखील टाक मला कमेंट्स करा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब्स करा. तर हळदी कुंकाची भेटवस्तू म्हणून देण्यासाठी आम्ही ह्या ओट्या देखील घेतलेल्या आहेत. ज्या काही महिला हळदी कुंकासाठी येणार आहेत त्यांना आम्ही भेटवस्तू म्हणून त्या ओट्या आणि नाश्ता देखील देणार आहोत. त्याचप्रमाणे छानसं असं ही फुलांची देखील इथं सजावट केलेली आहे आणि त्याचप्रमाणे रांगोळीची देखील छानशी देखील ही सजावट देखील केलेली आहे. ही रांगोळी देखील तुम्हाला कशी वाटली ती देखील तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे देख बघा ही छानशी अशी सजावट करून झालेली आहे. तसेच श्रावणीचा तिळव्याचा देखील कार्यक्रम आहे. ही आमची श्रावणी आहे. श्रावणी देखील कशी दिसती आहेत हे देखील तुम्ही मला कमेंट्समधून सांगा. त्याचप्रमाणे हळदी कुंकू हा समारंभ मकर संक्रांतीच्या काळात आपण साजरा करत असतो. श्रावणीचा तिळवा देखील या मकर संक्रांतीच्या काळामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. या दिवशी महिला एकत्र येऊन हळदी कुंकाचा देखील कार्यक्रम करतात आणि आम्ही महिलांना देखील बोलवलेले आहेत आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील या दिवशी साजरा झालेला आहे. हळदी कुंकू समारंभ स्त्रिया स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करण्यासाठी असतो. श्रावणी देखील सगळ्यांना हळदी कुंकू देऊन त्याचप्रमाणे दूध देखील देत आहे आणि हळदी आणि कुंकू ही सौभाग्य द्रव्य देखील समजलं जात असतं. हळदी कुंकाच्या दिवशी महिला एकमेकींना वाण देखील तिळगुळ देऊन शुभेच्छा देतात. हळदी कुंकाच्या दिवशी महिलांच्या मनगटावर हळदी किंवा कुंकू लावलं जातं. हळदी कुंकाच्या दिवशी महिलांच्या कपाळावर हळदी आणि कुंकाचा कुंकाचा जो काही असतो तो देखील टिळा लावलेला असतो.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात बघा बरं.
त्याचप्रमाणे आमच्या स्वामी समर्थाच्या मंदिरा मंदिरासमोर मोठं ग्राउंड आहे, तिथे अशा प्रकारे हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये तळ्यात मळ्यात हा गेम देखील झालेला आहे. तर ते तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडला तर माझ्या कमेंटच्या माध्यमातून मला कळवा.
तळ्यात
श्री स्वामी समर्थ.
दोघी जणी एकमेकींच्या हाताला धरून आऊट झाल्यात.
हे सात आहे ना, ही सात, ही सातच चुकली तुमची. चला या जवळ जवळ चला.
आता खूप टफ झालंय. मोनिशा काही हारणाऱ्यातलं दिसत नाहीयेत कोणी.
आता आहे ना एका सेकंदाच्या आधी एकदम झटपट तुम्ही वाटलं तर ते जर
वहिनी, ती दोरी मागे गेली होती, पुढे करा.
चला ओके. हा, आता त- तळ्यात थांबा सगळे. अं, तुमची चप्पल काढायची असेल तुम्ही काढू शकता. हा, म्हणजे कसं पडणार बिडणार नाही. मला कसं आहे, वहिनीची काळजी बाबा, नाही तर सांगितलं वहिनी भलती हाणतील मला.
चलो, रेडी सगळे? बघणाऱ्यांना मजा येते की नाही? क्या बात आहे. चलो तयार. कुठे उडी मारली वहिनी? दोन्ही पण नाहीये खाली.
अहो, उठे ना मग आता काय.
चलो.